नमस्कार मित्रांनो, तर आजची एक नवीन बातमी आहे, मराठा जिंकला, त्यावर एक कविता आहे. ओके, तर मित्रांनो, बीडचा ढाणे वाघ, बीडचा ढाणे वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ, हा ढाणे वाघ बीडचा बरं, लक्षात ठेवा. तर बीडचा ढाणे वाघ मुंबईला कसा गेला? कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की देवानं आपल्याला एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की देवाने आपल्याला एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? मग सांगा त्या दुश्मनाला, मग सांगा त्या दुश्मनाला की काय सांगायचंय? सांगा त्या दुश्मनाला की इतक्या वर्ष तुम्ही फक्त आमचा वापरच केला, इतक्या वर्ष तुम्ही फक्त आमचा वापरच केला, आता तुम्ही साथ पण दिली त्या बीडच्या ढाण्या वाघाला, आता साथ पण दिली तुम्ही त्या बीडच्या ढाण्या वाघाला. मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? मित्रांनो, शरीराचा नाही पण त्यांनी बुद्धीचा वापर केला, शरीराचा नाही पण त्यांनी बुद्धीचा वापर केला. अख्ख्या महाराष्ट्राला म्हणाला की सगळे मिळून तुम्ही मुंबईला चला, अख्ख्या महाराष्ट्राला म्हणाला की तुम्ही सगळे मिळून तुम्ही मुंबईला चला. अख्ख्या महाराष्ट्रानं पण त्यांच्या शब्दाला मान दिला, अख्ख्या महाराष्ट्रानं पण त्यांच्या शब्दाला मान दिला आणि अख्खा महाराष्ट्र मुंबईत परतला, आणि अख्खा महाराष्ट्र मुंबईत परतला. मित्रांनो, साथ दिली तुम्ही पण त्या बीडच्या ढाण्या वाघाला. मित्रांनो, साथ दिली पण तुम्ही त्या बीडच्या ढाण्या वाघाला. मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? यांचं ऐकून, यांचं ऐकून पण मुंबईत झाला बोलबाला, यांचं ऐकून पण मुंबईत झाला बोलबाला. आता कसा घाम फुटला बघा त्या सरकाराला, आता कसा घाम फुटला त्या, आता कसा घाम फुटला बघा त्या सरकाराला. प्रेमाने द्यायला सांगितलं होतं त्या फडणवीसाला, प्रेमाने द्यायला सांगितलं होतं त्या फडणवीसाला, नका उगाच खवळू या मराठ्याला, नका उगाच खवळू या मराठ्याला, नाहीतर आम्ही ठेवणार नाही त्या बाकीच्या तुरट्याला, नाहीतर आम्ही ठेवणार नाही त्या बाकीच्या तुरट्याला. मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला, कुणाच्या स्वप्नातही नव्हता आला की एवढा मोठा आपल्याला देवानं संघर्ष योद्धा दिला, की देवानं आपल्याला एवढा मोठा संघर्ष योद्धा दिला. मित्रांनो, का बरं एवढा हट्ट केला?
मित्रांनो, का बरं एवढा हट्ट केला? का त्यांच्याकडे पैसा नसता आला? का त्यांना पैसा कोणी नसता दिला? अरे मित्रांनो, हा ढाण्या वाघ बीडचा आहे. मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? सांगा मग त्या दुश्मनाला, सांगा मग त्या दुश्मनाला. आतापर्यंत तुम्ही फक्त आमचा वापरच केला, आतापर्यंत तुम्ही फक्त आमचा वापरच केला. <clears throat> मित्रांनो, बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? बीडचा ढाण्या वाघ मुंबईला कसा गेला? आणि दुश्मन कोण आहे ते तुम्हीच सांगा आता.